बर्की ग्रामस्थांसाठी आशा वर्कर बनल्या देवदूत. आशा वर्कर वंदना खामकर यांचे कार्य कौतुकास्पद.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा व घंटीवर क्लिक करा.
शाहूवाडी तालुक्यातील डोंगरदऱ्यात वसलेलं बर्की गाव स्वातंत्र्य मिळून सात दशकं उलटली तरीही मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी ग्रामस्थांची धडपड. कच्चा रस्ता पाचवीला पुजलेला, दळणवळणाची फारशी सोय नसल्याने रोजची पायपीट हीच प्रवासी गाडी. दवाखान्याची सोय नसल्याने रुग्णांना उपचार मिळणे एक संकट असते. परंतु अशा कठीण परिस्थितीतही आशा वर्कर वंदना खामकर रुग्णांना वरदान ठरत आहेत. आशा वर्करकडून रुग्णांना औषध उपचार होत असल्याने आरोग्याच्या दृष्टीने नवसंजीवनी मिळत असल्याच्या भावना ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहेत.
काय म्हणतो, या आशाबाई फुकटमध्ये राबती थोड्या पगारात, तिला पगार वाढून दे. आणि तिकडे तिकडे धावधाव करती, कुणाचं पेशंट झालं तरी फोन करती डॉक्टरला, कोण डिलिव्हरी व्हायची असली तरी ॲम्ब्युलन्स बोलवून घेती ताबडतोब, त्यांच्या पाठोपाठ जाती ती. मग तिला पगार वाढून दे आणि चांग चांगला पगार तिला मिळवून दे. आम्हाला औषध देते येळचे येळव गावातल्या माणसासनी, जवळजवळ डॉक्टर इथं, डॉक्टरचं इथं आसपास नाही इथं, मग जाय जायच तरी माणूस तवर तात्पुरती गोळी आणून खातं या. मग तेच म्हणायचं महत्वाचं आहे.
काय सोय आहे इथं?
सोय आहे इथं, सोय नाही, पण आशाबाई आहे ती गोळ्या देते माणसासनी, मग त्या गोळी ताबडतोब माणूस खातंय, त्याच्यावर पुढंच पुढं घात.
धबधब्याचं गाव म्हणून बर्की पश्चिम महाराष्ट्रात नावारूपास आलं. पेंडाखळे वन कार्यालयाकडून वन हद्दीत पर्यटकांच्या सोयीसाठी विकास कामे करण्यात आली. तत्कालीन रेंजर प्रशांत तेंडुलकर यांनी विशेष प्रयत्न केले, त्यामुळे पर्यटकांची संख्या वाढली, स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध झाला. मात्र कोरोनाच्या संकटामुळे यावर्षी येथील रोजगारावर पाणी फिरलं. अनेक सुविधांसाठी झगडणारं गाव पर्यटकांविना पोरकं झालं. गेल्या अनेक वर्षे येथे आरोग्य उपकेंद्र व्हावे म्हणून मागणी होत आहे, परंतु शासन दरबारी दुर्लक्ष करण्यात आलं आहे. त्यामुळे येथील कार्यरत असणाऱ्या सेविका वंदना खामकर याच येथील रुग्णांच्या आधार बनल्या आहेत. गरोदर माता, वयोवृद्ध रुग्ण, स्तनदा माता, किशोरवयीन मुली यांना आरोग्य सुदृढ राखण्याकामी योग्य सल्ला व उपचार देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य आशा वर्कर प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. बर्की गावातील धनगरवाडे, बोदवाडा, बुरानवाडा या परिसरात फिरून प्रत्येक नागरिकांच्या आरोग्याची इत्यंभूत माहिती संकलित करणे, आरोग्य प्रशासनाला कळवणे चे काम अत्यंत प्रामाणिकपणे आशा वर्कर करत आहेत. त्यामुळे ग्रामस्थातून त्यांचे कौतुक होत आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम यशस्वी करण्यासाठी आशा वर्कर सेविका शाहूवाडी तालुक्यातील दऱ्याखोऱ्यातील गावे पिंजून काढत आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी योगेश साळे, तालुका आरोग्य अधिकारी निरंकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मांजरे आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी सर्व स्टाफचे नियोजनबद्ध काम सुरू आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता आरोग्य खात्याच्या कामाबाबत समाधी आहे, समाधानी आहे. जीवाची पर्वा न करता घर टू घर जाऊन सर्वे करणाऱ्या आशा वर्कर यांना तुटपुंजे मानधन दिले जात आहे, तेही वेळेवर दिले जात नाही. त्यामुळे जनतेच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या आशांना दरमहा दहा हजार रुपये पगार व कायम सेवेत करून घ्यावे अशी मागणी लोकातून होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.